हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण घागऱ्यासाठी लटकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आता इथे मी 4 पीस घेतलेले आहेत, 3 इंच लांब आणि 3 इंच रुंद असलेले असे 4 पीस घेतले आहे. इथे आपण 2 लटकन बनवणार आहोत. तर आता हे जे फ्लॉवर्स आहेत ते एकदा उलटे सुईचे पाहून घ्यायचे आहेत. दोन्ही फ्लॉवर्स उलट्या बाजूने म्हणजे सुईच्या बाजूने आतमध्ये ठेवायचे आहेत आणि एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने उलट्या बाजूने फ्लावर ठेवल्यामुळे काय होईल, ज्यावेळेस आपण ही शिलाई मारून हा जो भाग उलटून घेणार आहे तर ते फ्लावर सुईच्या बाजूने वरच्या बाजूने येतील. त्यामुळे शिलाई मारताना हे फ्लावर्स उलट्या बाजूनेच करून ठेवायचे आहेत आणि शिलाई मारून घ्यायची. आता चारही बाजूने शिलाई मारायची आणि एका बाजूला 1 इंच असं ओपन स्पेस ठेवायचं आहे. हे पहा, आता हा ओपन स्पेस ठेवलेला आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या पद्धतीचं पण लटकन आपण बनवून घेऊया. हे दुसरं लटकन आहे, त्याला पण सेम याच पद्धतीने एका बाजूने उलट्या बाजूने ठेवून क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारायचं आहे, कारण आपण हे जे ओपन स्पेस आहे त्यामधूनच हे कापड असं उलटवून घेणार आहोत.
हे अशा पद्धतीने फ्लावर्स अर्धा इंच सॉरी 1 इंच स्पेस ओपन ठेवायचं घेऊया.
आता हे जे काही चारी टोक आहे ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण हे जे उलटवतो चौकर तुकडा तो व्यवस्थित उलटवला जातो. आता एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे उलटून घ्यायचं आहे. हे पहा, हा जो ओपन स्पेस आहे त्या स्पेसमधून आपण उलटून घेणार आहोत. तर काय करायचं आहे, मागच्या बाजूने कापड असं दोन्ही बाजूने ओपन करायचं आहे आणि बरोबर टोकदार वस्तू त्या कापडामध्ये अटकून जे काही ओपन स्पेस ठेवलेला आहे त्या बाजूने अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता थोडंसं टोक बाहेर आलं की हाताच्या साहाय्याने हे पूर्ण कापड आतमध्ये लोटायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा चौकर जो काही बनवला आहे तो आपण उलटून घेतलेला आहे. आता पुन्हा त्याच टोकदार वस्तूच्या साहाय्याने ही चारही टोकं व्यवस्थित काढून घ्यायची आहेत. हे पहा, अशा पद्धतीने टोकं व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. टोक जर व्यवस्थित आलं तरच हे लटकन छान दिसतं. हे पहा, अशा पद्धतीने टोक काढून झाला आहे. आता मी दुसऱ्या पीसचं पण सेम त्याच पद्धतीने व उलटं करून टोक काढून घेत आहे. तोपर्यंत मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा, कमेंट करा.
हे पहा, अशा पद्धतीने कापड मी उलटून घेते. ह्याचं पण फ्लावर असल्यामुळे थोडंसं हार्ड जातं आहे कापड उलटायला, पण सावकाश उलटायचे, कुठलीही शिलाई निघणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पाहू शकता दुसरा पीस पण इथे उलटा करून झालेला आहे. आता ह्याला पण दोन्ही बाजूने टोक व्यवस्थित काढून घ्यायचे. आता आपण इथे जे काही खाली लटकन बनवणार आहोत छोटे छोटे, त्यासाठी मी इथे 12 पीस 2 इंच लांब आणि 2 इंच रुंद मापाचे कट करून घेतलेले आहे. आता ह्या एक पीस अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि असा कट करायचा आहे. असेच 12 पीस कट करून घ्यायचे आहेत, कारण इथे दोन्ही लटकनसाठी सॉरी दोन्ही जे चौकर बॉक्स आहे. आता हे तुकडे कट करून झाले आहे. आता हे 2 पीस अशा पद्धतीने घ्यायचे आहेत आणि खालच्या बाजूने 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून यावरती असं उलटं करून घ्यायचं आहे आणि नॉट बरोबर मध्यावरती ठेवून ह्याचं छोटंसं लटकन बनवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने नॉट बरोबर सेंटरला ठेवायची जे काही टोक आहे त्याच्यावर, आणि इथे छोटंसं लटकन बनवून घ्यायचं आहे. आता हे लटकन उलटून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, असे छोटे छोटे 2 लटकन बनवायचे. आता तिसरं लटकन या दोन्ही लटकनपेक्षा थोडंसं मोठं असेल, त्यासाठी पण सेम या दोन कपड्यांना असं शिलाई मारून घ्यायची आहे. खालच्या बाजूने एक दापटीप मारायची आहे आणि सेम असंच एक थोडं उंच असं मध्य लटकन बनवून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही लटकन बनवून तयार झालेले आहेत. सेंटर जसं जे लटकन आहे ते थोडंसं ह्या दोन्ही लटकनपेक्षा थोडंसं नॉट त्याची मोठी ठेवायची आहे. आता आपण जे काही चौकर तुकडे बनवले आहेत त्यामध्ये त्याला हेवी लुक येण्यासाठी असे आपलं जे काही ड्रेसचं कापड उरलेलं असेल मॅचिंग अस्तरचं, त्याचे असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत आणि हेच पीस या बॉक्समध्ये भरायचे आहेत. हे पहा, आता हे जे बॉक्स आहे, जे ओपन स्पेस ठेवलं आहे त्यामध्ये बरोबर हाताच्या साहाय्याने किंवा एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने असं जे काही छोटे छोटे आपण पीस कट केलेले आहेत ते यामध्ये भरायचे आहेत. यामुळे काय होतं की जो आपण जे बॉक्स बनवलेला आहे लटकनला हेवीपणा येतो, कारण हे जे ड्रेसचं कापड आहे तर ते खूप खूप कमी वजनाचं असल्यामुळे हे लटकन असं हेवी वाटणार नाही, म्हणून अशा पद्धतीने हे बॉक्समध्ये हे पीस भरायचे आहेत. हे पहा, आता दुसऱ्या बॉक्समध्येही सेम त्याच पद्धतीने सर्व हे कापडाचे पीस भरून घ्यायचे आहेत. आता दोन्ही बॉक्समध्ये पीस भरून झाल्यानंतर आपण जे काही लटकन बनवलेलं आहे ते एक सेंटरचं असं मोठं खाली ठेवायचं आहे आणि दोन्ही बाजूला छोटेसे दोन असे अशा पद्धतीने घेऊन ज्या ओपन स्पेस आहे त्यामध्ये टाकून त्या ओपन स्पेसला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने दुसऱ्या बॉक्सचंही सेम त्याच पद्धतीने जे मोठं लटकन बनवलं आहे ते बरोबर सेंटरला ठेवायचं आहे आणि दोन्ही छोटी लटकन बाजूला ठेवून अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपण जी काही नॉट बनवून घेतली आहे ती आपण या दोन्ही लटकनला लावून घेणार आहोत. हे लटकन वन पीस ड्रेसवरती किंवा घागऱ्यावरती खूप छान वाटतात. आता कापडापासून नॉट कशी बनवायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर मी ह्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, ते तुम्ही पाहू शकता. हे पहा, अशा पद्धतीने लटकनला ही नॉट जोडून घ्यायची आहे. जोडताना व्यवस्थित फिनिशिंगसह जोडायची आहे. पाहू शकता सुंदर असे दोन लटकन बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.